त्यांनी नवीन जे आपण कास्ट व्हॅलिडिटीची मागणी करतो त्याची पावतीसुद्धा जोडलेली नाही, म्हणून आम्ही ऑब्जेक्शन त्याच्याबद्दल घेतलेलं आहे.
निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना निर्णय राखीव ठेवलेला आहे. आम्ही आमचं ऑब्जेक्शन आमच्या वकिलामार्फत दिलेलं आहे.
काल तुमच्या विरोधकांनी तुमच्यावर टीका केली होती की तुम्ही गंगाखेडचे छोटे आका आहात, कसं पाहता त्या टीकेकडे?
ज्यांनी आरोप केले त्यांनी स्वतःचं चारित्र्य बघावं. त्यांनी पिंपरीच्या देवस्थानच्या जमिनीवर आतापर्यंत किती पैसे उचललेत त्याचे माझ्याकडं त्यांच्या एफ I आरच्या कॉपी आहेत, त्यांच्यावर चार्जशीटचा गुन्हा दाखल झालेला आहे. आमच्या गावात येऊन आमच्या स्मशानभूमीचे प्लास्टर निघालं म्हणून त्यांनी फोटो टाकले. आम ते वास्तविक गोदावरीच्या गंगेच्या पात्रामध्ये ती स्मशानभूमी आम्ही बांधलेली आहे. अनेक पुरं त्याच्यावर जाऊन सुद्धा आज आज ठामपणे उभा आहे. आणि जो उमेदवार माझ्या विरोधात आहे त्याच्या गावातली स्मशानभूमी मी बांधलेली आहे. त्यांचे चुलते सरपंच दहा वर्षे सरपंच होते, त्यांनी केली नाही. त्यांच्या गावचा विकास, त्यांच्या गावामध्ये जी देवमाई संस्थान आहे त्यांचा पूर्ण विकास मी केलेला आहे, हे कोणी नाकारू शकत नाही.
साधारणतः किती लाख रुपये उचलले असतील त्यांनी?
त्यांनी बऱ्याच बऱ्याच प्रकरणामध्ये त्यांनी पण पिंपरीच्या ते बाकीचे प्रकरणं निघतील आता, कारण त्यांचे वडील डी सी सी बँकेत नोकरीला होते. त्यांनी त्या डी सी सी बँकेत नोकरीचा फायदा घेऊन त्यांनी बऱ्याच संस्थांच्या ज्या जमिनी आहेत त्यावर त्यांनी विमे उचललेले आहेत. एक गुन्हा दाखल झालेला आहे, भविष्यामध्ये माहिती काढून अनेक गुन्हे दाखल होते त्यांच्यावर.
काय वाटतंय की जर ते असेच तुमच्या विरोधात लढत राहिले, त्यांचा असा आरोप आहे की भाजपाने पैसे घेऊन तिकीटं विकलेले आहेत.
नाही नाही, विषय तो नाही चालला. अनेक मी गुट्टे साहेबासोबत होतो आणि गुट्टे साहेबाची आणि भाजपची मागच्या विधानसभा निवडणुकीत युती होती. आज मर्ज झालो होतो आम्ही. आम्ही कालची विधानसभासुद्धा भाजपच्या सोबत आणि भाजपनं अधिकृतपणे अशी युती आमची झालेली होती.
ते ज्यांना नेते मानत होते ते सध्या भाजपामध्ये आहेत का? विनाकारण ते तुमच्यावर आरोप करत आहे असं वाटतंय का?
ते अगोदर कुठल्या पक्षात आहेत माहीत नाही. त्यांची त्यांनी कालच्या कालच्या विधानसभेमध्ये समाजाच्या पक्षासंघ समाजाच्या लोकांसोबत बैठक घेऊन त्याला उभा केलं. प्रकाशक म्हणून दुसऱ्याच पक्षाचं नाव, गुटे साहेबाला सुद्धा गपचीप भेटायचं आणि काम दुसऱ्याचंच करायचं. त्यांचं काम असं आहे. त्यांनी आम्ही जिथं होतो आम्ही ठामपणे तिथंच काम केलेलं आहे. आम्ही असं छुपे कुणाला भेटत नाही.
काय वाटतंय मरडसगावमधून आपला विजय होईल?
मरडस गावामधून जिल्ह्यामधून सर्वात जास्त मताधिक्यानं जनतेच्या आशीर्वादावर मी निवडून येणार.